राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये पाऊस हंडी पाच दिवस अतिवृष्टीचे पूर परिस्थिती आपत्तीपासून सतर्क राहण्याचे करण्यात आले आवाहन. मुंबई, कोकणसह मराठवाडा, विदर्भामध्ये मुसळधार पाऊस झाला. पश्चिम मराठवाड्यामध्ये सुद्धा सर्वदूर मुसळधार पाऊस. दहा हजार शेतकऱ्यांना कांदा अनुदान मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. थकीत अठरा पॉईंट अठ्ठावन्न कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला. हवामान अंदाज कशा प्रकारे राहील याविषयीची माहिती आपण जाणून घेऊया. राज्यामध्ये पुढील सात दिवस मुसळधार रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. गोव्यासह महाराष्ट्राला पुढील सात दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला असून राज्यामध्ये पुढील संपूर्ण आठवडा पावसाचा राहणार आहे. मुंबईसह कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रामधील घाट क्षेत्रामध्ये सोळा ते एकोणीस ऑगस्ट या चार दिवसांमध्ये अतिवृष्टीची शक्यता असल्याचे भारतीय हवामान विभागाने म्हटलेले आहे. भारतावरती दुय्यम शुल्क लावणार नाही, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे संकेत. तसेच भारत पाकिस्तान युद्ध थांबवल्याचा पुन्हा केला दावा. राहुल गांधी यांची आजपासून वोट अधिकार यात्रा, गैरप्रकाराविरोधामध्ये जनता जागृत झाल्याचा त्यांनी केला दावा. मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना आले पूर, पिकांचे झाले मोठे नुकसान. नद्या नाले दुथडी भरून वाहू लागले. अनेक गावांचा संपर्क तुटला. असंख्य नागरिकांच्या घरामध्ये शिरले पाणी. गाळप क्षमतेबाबत धोरणाची गरज, कारखानदारी सुरू. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांचे उद्गार, त्यांना स्थानिकांशी आस्था नाही. ट्रम्प पुतीन बैठकीमध्ये युक्रेन शस्त्रसंधीबाबत करार झाला नाही, तर ट्रम्प यांच्याशी युक्रेनबाबत समझोता झाल्याचे पुतीन यांचे संकेत. सणासुदीच्या काळामध्ये अनेक वस्तू होणार स्वस्त, दिवाळीआधी जीएसटी कर प्रणालीमध्ये होणार मोठा बदल. अकोला जिल्ह्यामध्ये दमदार पाऊस झालेला असून जनजीवन हे विस्कळीत झालेले आहे. नदी नाल्यांना आला पूर. बारा तासामध्ये दोन इंच पाऊस झाला. वाहतुकीवरती परिणाम झालेला असून शहरामध्ये सखल भागामध्ये साचले पाणी. लाखामध्ये एक लाडके लेक, तीन हजारांवरती कन्यांना मिळतोय लाभ. मुलींच्या जन्मापासून शिक्षणापर्यंतचा शासनाकडून पाच टप्प्यांमध्ये दिला जातो खर्च. ई पीक पाहणीमध्ये सर्व्हर डाऊनचा खोडा, फोटो अपलोड होईना. शेतामध्ये तासभर थांबून सुद्धा प्रक्रिया पूर्ण होत नसल्याने शेतकरी वैतागले. शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज, कारण योजनांच्या लाभासाठी ई पीक पाहणी ही बंधनकारक आहे. साखरखेर्डा मंडळामध्ये पुन्हा मुसळधार पाऊस झालेला असून भोगवती नदीला आला पूर, वीज पडून एक बैल दगावला. पोहता येत नाही, शेवटचा निरोप घ्यावा असे म्हणत घेतली नदीमध्ये उडी. बेपत्ता आंदोलकाचा मृतदेह दुसऱ्या दिवशी सायंकाळी आढळला. ग्रामस्थांचा शासनाविरोधामध्ये तीव्र रोष. वाशिम जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस, रिसोडामध्ये कहर, वाकद मोप महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले. दहापेक्षा अधिक गावांचा संपर्क तुटला. बाजारामध्ये आवक वाढताच सोयाबीनच्या दरामध्ये मोठी घसरण झाल्याचे दिसून आले. शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था. कमाल सरासरी दर हे चार हजार सातशे रुपयांच्या खाली आहे. चार दिवसांमध्ये तब्बल दोनशे रुपयांची घसरण झाली.
अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. मालेगाव तालुक्यामध्ये शेतशिवार जलमय झालेले असून नदी नाल्यांना आले पूर. खरीप हंगामामधील पिकांचे मोठे नुकसान झालेले असून मदतीची केली जाते मागणी. लंपीच्या भीतीने शेतकरी सावध झाले असून सहा लाख जनावरांचे लसीकरण करण्यात आले. पशुसंवर्धन विभागाची दक्षता. सिन्नर व निफाड तालुक्यामध्ये केवळ ऐंशी जनावरांना लंपीची लागण. कांदा चाळीजवळ तिरंगा ध्वज फडकं, शेतकऱ्यांनी शासनाचे वेधले लक्ष. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाने ऑगस्ट महिन्याची सरासरी ओलांडली. उत्तर तालुक्यामध्ये सर्वाधिक दोनशे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून करमाळ्यामध्ये अवघ्या त्रेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मराठवाड्यामध्ये सर्वदूर मुसळधार पाऊस झालेला असून बिंदुसरा, पैनगंगा, गोदावरीला आला पूर. सिद्धेश्वर दोन, मांजराचे चार दरवाजे उघडले. नांदेडमध्ये भिंत पडून दाम्पत्याचा मृत्यू. नांदेड जिल्ह्यामधील सातशे घरांमध्ये पाणी साचले असून काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. स्कूल बस पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेली व चालकाचा मृत्यू झाला. बीड जिल्ह्यामध्ये दोघे जण वाहून गेले, एकाला वाचवले, दुसरा बेपत्ता. वैजापूर तालुक्यामध्ये बनावट आधार कार्डद्वारे मतदान यादीसाठी केले दोन हजार अर्ज रद्द. ऑनलाईन सेंटर चालकांची अशीही बनवाबनवी. आंदोलकाला पोलीस अधिकाऱ्याने धावत येऊन लात मारल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. स्वातंत्र्यदिनी जालना येथील घटना सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत असल्यामुळे चर्चेला आले उधाण. आता चर्चेला संधी नाही, आरक्षणच घेणार, मनोज जरांगे पाटील म्हणाले. हिंगोलीमध्ये मराठा समाज बांधवांची संवाद बैठक संपन्न. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील नऊ मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून चौका, गारस, लोणी मंडळामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाने नद्यांना आले पूर. नारेगाव परिसरातील एकवीस वसाहतींना सुकना नदीच्या पुराचा पडला वेढा. अनेक घरे दुकानांमध्ये शिरले पाणी. चारचाकी वाहने पाण्यावरती तरंगली. रेल्वे गाड्यांनाही विलंब. जिल्हा परिषदेच्या तिजोरीमध्ये सत्तर लाख रुपयांचा निधी पडून असून लाडकी बहीण योजना, अंगणवाडी सेविकांचा रोष वाढला. छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये समृद्धी महामार्गालगत ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. आता सोन्यापाठोपाठ चांदीच्या दागिन्यावरती सुद्धा हॉलमार्किंगची सक्ती. एक सप्टेंबरपासून नवीन नियम. शहरामधील सराफ व्यापारी सज्ज आहेत का? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील अवघ्या एक लाख बत्तीस हजार वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आहे. वाहनधारकांना पुन्हा एक संधी मिळालेली असून आता तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. नऊ पॉईंट चोपन्न लाख वाहनांचे लक्ष. शेतकरी कर्जमाफी, कापसाला दहा हजार रुपयांचा भाव द्या, अखिल भारतीय छावा संघटनेचे विजय घाडगे पाटील यांची मागणी. मांजरा धरण नव्वद टक्के भरले, कळंबचा शेतकरी वाहून गेला. दोन दिवस जिल्हाभरामध्ये संततधार झालेली असून अनेक ठिकाणी गावांचा संपर्क तुटलेला आहे. शेतींचे सुद्धा झाले मोठे नुकसान. मुसळधार पावसाने हिंगोली जिल्ह्यामध्ये दानादान उडवली. कयाधू, पैनगंगा नद्यांना पूर आलेले असून पिके पाण्याखाली गेली. अनेक मार्गांवरील वाहतूक ठप्प झालेली असून इसापूरचे नऊ दरवाजे उघडले.
युरिया खताचा कृत्रिम तुटवडा, शेतकऱ्यांची उभी पिके धोक्यामध्ये सापडलेली असून जाफराबाद तालुक्यातील बासष्ट हजार हेक्टरवरील शेतजमिनीवर खरीपाची झाली आहे पेरणी. संततधार पावसामुळे मांजरा दुथडी भरून वाहू लागली. बळीराजा आनंदी झाला. सरासरी तीनशे बारा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून मध्यम प्रकल्पांमध्ये सदोतीस पॉईंट सातशे शहात्तर दशलक्ष घमी उपयुक्त जलसाठा उपलब्ध आहे. पावसाळ्यामध्ये पहिल्यांदाच लातूर जिल्ह्यामध्ये नदी नाले खळखळाले. लातूर जिल्ह्यामधील ऐंशी हजार शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज मिळणार. पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उदगीर परिसरामध्ये अडीच महिन्यानंतर पाऊस आला. पाणी पातळीमध्ये होते वाढ. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये उदगीर तालुक्यातील सर्वच मंडळामध्ये कमी पाऊस झाला होता. नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार, हजारो हेक्टर शेतीला पुराचा विळखा, गावांचा संपर्क तुटला. विष्णुपुरी व बडेगावचे दरवाजे उघडले. वाशी परिसरामध्ये अतिवृष्टीमधील नुकसानीचे पंचनामे करण्याचे देण्यात आले आदेश. कृषी मंत्र्यांनी केली नुकसानीची पाहणी. संगमेश्वर मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झालेला असून ईट परिसराला अतिवृष्टीचा तडाखा बसला. अतिवृष्टीचा चौकार, पंचनामे आणि मदत गायब आहे. शुक्रवारी आणि शनिवारी धुवाधार पाऊस झालेला असून परभणी जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधीकडून केवळ पाहणी करण्यात येते. पिकांचे अतोनात नुकसान झालेले असून पिंगळीमध्ये सर्वाधिक पावसाची नोंद झाली. मुळी बंधाऱ्याचे सहा दरवाजे उघडले. तेवीस हजार तीनशे आठ क्युसेकने विसर्ग झाला. गंगाखेड जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस झालेला असून नद्या बंधारे दुथडी भरून वाहू लागले. पिकांचेही मोठे नुकसान झालेले आहे. पंचनाम्याकडे लागले लक्ष, कारण सततच्या पावसाचा खरीप पिकांना तडाखा बसलेला आहे. नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झालेले आहे. यवतमाळमध्ये पावसाचा कहर, दोघे जण पुरामध्ये वाहून गेले. विदर्भ, मराठवाडा, तेलंगणाचा संपर्क तुटला. विदर्भामध्ये वीज कोसळून चार जणांचा मृत्यू झाला. कृषी विद्यापीठामध्ये प्रभारीच कारभारी सत्तावन्न टक्के जागा रिक्त असून शिक्षण व संशोधन परिषदेकडून आकृतीबंध तयार करण्यास विलंब. शेतांचे झाले तलाव सात हजार हेक्टर बाधित झालेले असून चारशे सहा घरांची पडझड झालेली आहे. अतिवृष्टीचा फटका बसलेला असून नदी नाल्यांना आले पूर. शेतांचे झाले तलाव. मोर्शी ते तिवसा एस टी बस प्रवाशांसह तीन तास अडकून पडली. शेतकऱ्यांची आशा मोडली. भाववाढीची वाट पाहत धान साठवले, पण भाव मात्र स्थिरच होते. यावर्षी धानाचे दर सुरुवातीला दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल होते. हे दर तीन हजार रुपयांचा टप्पा ओलांडतील का असे शेतकऱ्यांना वाटत होते, परंतु तसे झाले नाही. दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या वर हे दर गेलेच नाही. सॉफ्टवेअरच्या खोड्यामुळे शेतकऱ्यांचा जीव टांगणीला, सुधारणा करा. शेकडो शेतकरी ई पीक नोंदणीपासून वंचित राहणार. तुमचं बिल तुम्हालाच दिसणार, पासवर्ड टाकून करा लॉग इन. गोपनीयता, सायबर सुरक्षेच्या दृष्टीने घेतला महावितरणने लॉग इनचा निर्णय. किसान सन्मानचा विसावा हप्ता आला, मात्र गडचिरोली जिल्ह्यामध्ये दोन हजार शेतकरी वंचित आहे. जिल्ह्यामध्ये दीड लाख लाभार्थी असून केवायसी पडताळणीअभावी लाभ मिळेना.
चुकारे न मिळाल्याने शेतकरी अडचणीमध्ये सापडले. देसाईगंज जिल्ह्यामध्ये वीस कोटी रुपयांचे चुकारे शिल्लक. दुपारनंतर तासभर दमदार बरसल्या सरी. भिवापूरला पुरामध्ये वाहून गेला दुचाकी चालक. नागपूर जिल्ह्यामध्ये दोन दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना मिळाली एक्क्याण्णव कोटी रुपयांची वीज बिल माफी. वर्धा जिल्ह्यामध्ये पालकमंत्री यांच्याकडून माहिती. स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य ध्वजारोहण सोहळा पार पडला. यवतमाळ जिल्ह्यामध्ये धुवाधार पाऊस झालेला असून एकोणतीस गावांचा संपर्क तुटला. बावीस मार्गांवरील वाहतूक बंद झालेली आहे. दोनशे तीस घरामध्ये पाणी शिरल्यामुळे मोठे नुकसान झालेले आहे. हजारो हेक्टरवरील पिकांना बसला फटका. जनजीवन झाले विस्कळीत. आधार कार्ड अपडेट लिंकिंग चुकले, अनुदान लगेच थांबले. संजय गांधी निराधार योजना आठ महिन्यांपासून अनुदान रखडले. ऑनलाईन पद्धती, इंटरनेटच्या ज्ञानाचा अभाव. आंबा बागायतदार एकोणीस रोजी निवेदन देणार. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटरच्या विरोधासाठी महावितरणाला सुद्धा निवेदन देण्यात आले. चांदोली धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झालेली असून निवडे येथे एकशे एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. धरण सत्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के भरलेले असून तीस पॉईंट वीस टी एम सी पाणीसाठा उपलब्ध आहे. पैसे जाऊ द्या पण बदनामी नकोच. उच्च शिक्षितांची नुसतीच होते घुसमट. नकळत लिंक ओपन करणे पडते महागामध्ये. ओ टी पी पासवर्ड देऊ नका, पोलिसांकडून आवाहन. तापी परिसरामध्ये दमदार हजेरी. खरीपासाठी पाऊस ठरला वरदान. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिक संतप्त झाले. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती उमटले समाधान. ओझरखेडा धरणामध्ये सोडले पाणी. शेतकऱ्यांचा सिंचनाचा प्रश्न मिटला. खरीप हंगामामध्ये शेतीसाठी दिलासा मिळणार. बारा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पावसाची जोरदार हजेरी. नकाने तलाव ओव्हरफ्लो झालेला असून धुळे शहरामधील वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. ई पीक पाहणी ॲप्लिकेशन दिवसा चालेना, रात्री फोटो निघेना. उद्दिष्ट पूर्ण होणार कसे? सतरा सप्टेंबर शेवटची मुदत. भाव कोसळून सुद्धा टोमॅटो शेतीमध्ये कमवला नफा. अवकाळीनंतर केली मात, थेट शेतामधून नेला माल. फारोड्यामधील जलशुद्धीकरण केंद्रामधील सोलर प्रकल्प पूर्ण झालेला असून मनपाकडून आता सिद्धार्थ उद्यानसह मेलाट्रॉन हॉस्पिटलवर सुद्धा उभारला जाणार प्रकल्प. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधील पात्र लाभार्थ्यांवरती अन्याय होणार नाही, तटकरे यांचे आवाहन. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी रोजगार द्यावा, जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली मागणी. चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस, पाणी साचले, स्थानिक प्रशासन अलर्ट मोडवरती, व्यापारी धास्तावले, गुहागरामध्ये कोसळली महामार्गावर दरड. कोयना धरणाची ऑगस्टच्या पहिल्या पंधरवाड्यातील स्थिती, अत्यल्प पाऊस आणि पाण्याची कमी आवक. सोलापूरमधील एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस कुटुंबांना आज मिळणार हक्काच्या घराची किल्ली. प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलांचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार लोकार्पण.
आवश्यक वस्तूंवरील जी एस टी कमी होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींची स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून घोषणा. तीन पॉईंट पाच कोटी तरुणांना मिळणार पंधरा हजार रुपये. अणुऊर्जेचा दहा पट विस्तार करणार. संपूर्ण देशाला मिळणार सुदर्शन सुरक्षा कवच. Made in India semiconductor chip याच वर्षामध्ये. जी एस टीचे आता पाच व बारा टक्के हे दोनच स्लॅब राहणार. केंद्राचा प्रस्ताव दिवाळीपर्यंत अंमलबजावणी करण्यात येणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.